भांडुप, मुंबई, इयत्ता सातवी, सह्याद्री विद्या मंदिर शाळेची विद्यार्थिनी. मी आज इथे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल विचार मांडणार आहे. संदर्भ: श्री बाबासाहेब पुरंदरे लिखित राजा शिवछत्रपती, प्रोफेसर श्री नितीन भानगुडे पाटील आणि वक्ते निलेश चव्हाण. रणभूमीवर आग फेकतो, जणू तोफेचा हा गोळा, शत्रूलाही धडकी भरवितो हा शिवबाचा मावळा. महाराष्ट्रात जन्म घेतला, अभिमान उरी आगळा, शिवचरणावर निष्ठा अर्पितो हा शिवबाचा मावळा, हा शिवबाचा मावळा. सर्वप्रथम शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. इथे उपस्थित असलेल्या जिजाऊंच्या लेकींना, शिवरायांच्या मावळ्यांना आणि शंभू राजांच्या छाव्यांना माझा सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. बीवी के लिए महल बनाने वाले बहुत थे, बीवी के लिए महल बनाने वाले बहुत थे, लेकिन माँ के लिए स्वराज्य बनाने वाले सिर्फ एक ही थे, श्री छत्रपती शिवाजी महाराज. राज्याचे स्वप्न पाहिले ते शहाजी राजांनी, परंतु निजामशाहीच्या चाकरीत अडकल्यामुळे त्यांना काहीच करता येईना. त्यांनी ही मनातील सल जिजाऊंना सांगितली. जिजाऊंनाही सुलतानी राजवटीची चीड येई. सुलतानाविरुद्ध युद्ध मांडून देवा ब्राह्मणांची भूमी मुक्त करावी असे तिलाही वाटे. पण हे घडणार कसे? सर्वच मराठे सरदार आदिलशाहीत, मोगलशाहीत, निजामशाहीत चाकरी करत. जर शहाजी राजांनी बंड पुकारले असते तर त्यांना घरासकट गावासकट नष्ट केले असते, तेही मराठ्यांच्या हातूनच. जिजाऊंना हे कळून चुकले होते. या शूर पण अज्ञानी मावळ मराठ्यांना एकत्र करणारा कोणीतरी, सुलतानाविरुद्ध उठणारा श्रीरामासारखा प्रतापवान पुरुष पाहिजे, ही मनोकामना तिने शिवाई देवीजवळ मागितली. आणि तो सुवर्णमय दिवस उजाडला. फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 रोजी, म्हणजेच शुक्रवार दिनांक 19 फेब्रुवारी 1630 साली शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. शिवाई देवीच्या नावावरून बाळाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. माँ जिजाऊंनी शिवरायांवर लहानपणापासून असे संस्कार केले, त्यातूनच ते आदर्श पुत्र, आदर्श पती, आदर्श पिता आणि आदर्श राजा म्हणून ओळखले जाऊ शकले. शत्रूला सुद्धा छत्रपतींच्या विचारांचं केवढं आकर्षण, केवढा आदर आहे तो बघा. तो औरंगजेब, त्याचे एक स्वगत आलेलं आहे, ते आज इथे मला सांगावं असं वाटतं. तो औरंगजेब आपल्या पोराला काय सांगतो? तो म्हणतो, "हाँ हाँ, तौबा तौबा, क्यों फतेह हासिल होती है शिवाजी को? हमारे पास फौज, तोपखाना, खजाना, हाथी, घोड़े बहुत है. शिवाजी के पास कुछ भी नहीं है, फिर भी फतेह हासिल होती है उसे. क्यों, ये मालूम है शहजादे आपको? शायद तुम्हें कभी समझ नहीं पाओगे. तुम जैसे शराब, नाच गाने, औरत, मौज मस्ती, शिकार और इश्क मोहब्बत में गिरफ्तार तुम जैसे बहादुर शिवा को तुम कभी समझ नहीं पाओगे. शिवाजी ने मजबूत किले बनाए, उससे भी ज्यादा न बिक जाने वाले लोग उसने तैयार किए. हमने शिवाजी के सरदारों को लाखों की जहागीर लालच दी, पर वो जाबाज मराठों ने, वो जाबाज मराठों ने हमारे जहागीर पर थूक दिया शहजादे, थूक दिया. मराठे झुकते नहीं, मराठे.
रुकते नहीं, मराठे थकते नहीं और मराठे बिकते भी नहीं. शिवाजी मगरूर है, चलाक है, दगाबाज है. उसका चाल चलन, उसका चाल चलन दूध की तरह साफ और सूरज की तरह चमकदार है शहजादे. शहजादे, वो अपने दुश्मन के मजहब, मस्जिद, मौलवी, फकीर और औरत की इज्जत करना जानता है वो. इसलिए इसलिए उसकी इज्जत बुलंद मीनार की तरह सर उठाए आसमां को छू रही है. इसमें कोई शक नहीं शहजादे. शहजादे, हम इतने खुश नसीब है, हमें दुश्मन भी मिला तो शिवा जैसा, हमें दुश्मन भी मिला तो शिवा जैसा. तो औरंगजेब आपल्या पोराला सांगतोय की तू शिवरायांसारखे चारित्र्य बनव. मग आपल्या राज्यकर्त्यांनी, आपल्या लोकांनी शिवरायांच्या गुणानुसार, विचारानुसार चालायला नको का? 50 वर्षाचं आयुष्य मिळालं महाराजांना. 35 वर्षात 750 वर्षाचं पारितंत्र्य हटवलं. जगात सर्वात कमी कालावधीत घडलेली ही क्रांती आहे. तर महाराजा प्रत्येक श्वास स्वराज्याचा ध्यास घेऊनच जगले. शौर्य, पराक्रम, त्याग आणि समर्पण हे ध्येय गाठायची चतुसूत्री आहे. महाराजांना सर्व स्तरातील लोकांनी निष्ठेने साथ दिली. ही निष्ठा नसतीच तर आपलेच आपल्याला रातोरात फसवून पळून जातात, हे तुम्हालाही ठाऊक आहे. महाराजांनी रानावनातील गुराढोरांमागे फिरणारी पोरं जमा केली. 18 पकड जातीची, 12 बलुतेदारांना सोबत घेऊन त्यांनी स्वराज्य निर्माण केलं. त्यांना अनेक वेळा जीवघेणे प्रसंग आले, परंतु त्यांच्या निष्ठावान मावळ्यांमुळे आणि आई भवानीच्या कृपेमुळे ते सुरक्षित राहत. असाच एक प्रसंग मी तुम्हाला इथे सांगणार आहे. अफजल खान वधाच्या नंतर काही दिवसानंतरच महाराज पन्हाळगडावर राहायला आले. तेव्हा तिथे काही तरणीबाण जिगरबाज पोरं महाराजांना भेटायला आली. त्यातच एक होता पन्हाळ्याच्या पायथ्याच्या नेबापूर गावचा. दिसणं राजांसारखंच, नाव सुद्धा राजांसारखंच, दाढी मिशी सुद्धा राजांसारखीच, चालणं बोलणं सुद्धा राजांसारखंच. डोक्यात एकच नाद, जगावं तर वाघासारखं आणि लढावं तर शिवरायांसारखं. त्यांचं नाव आहे श्री शिवा काशीद. महाराज पन्हाळगडावर मुक्कामास आहे. ही संधी साधून औरंगजेबाचा सेनापती सिद्धी जौहर 65,000 सैन्यासह पन्हाळगडाला वेढा दिला. पावसाळा सुरू झाला होता. महाराजांना वाटले की या पावसाळ्याच्या वातावरणातून वेढा ढिला पडेल, परंतु दिवसेंदिवस वेढा अजून कडक होत गेला. गडावरील परिस्थिती गंभीर होऊ लागली. धान्य साठा कमी होऊ लागला. आता महाराजांच्या लक्षात आले की इथे शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करावा लागेल. बाजीप्रभू देशपांडे सुद्धा महाराजांसोबत पन्हाळगडावर होते. तेही विचार करत होते की या वेढ्यातून कसे निसटावे. एक दिवस बाजीप्रभू देशपांडे गडाची टेहळणी करत असताना चोर मार्गावरून ये जा करणारा न्हावी समाजातला एक तरुण दिसला. हुबेहूब राजांसारखा दिसणारा तरुण. त्याला आपल्या महालात बोलवले. राजांसारखे कपडे घालण्यास सांगितले, चालणं बोलणं शिकवलं. कोणालाही सांगू नये या अटीवर त्यांनी योजना सांगितली. योजना ऐकताच शिवा काशीदने मागचा पुढचा विचार न करता लगेच तयार झाला. बाजीप्रभू देशपांडेंनी शिवा काशीदला महाराजांसमोर हजर केले. त्यांनी आपल्या मनातील योजना सांगितली, परंतु महाराजांना ही योजना पटली नाही. ते म्हणाले, आपल्या जीवाखातर दुसऱ्याचा जीव का संकटात घालावा?
परंतु बाजीप्रभू देशपांडेंनी त्यांना समजावून सांगितले की महाराज, स्वराज्यासाठी आपण खूप महत्वाचे आहात. शिवा काशीद त्यांना विनवू लागले की महाराज, कधीतरी तर मरायचेच आहे, पण आपल्या पोशाखात आणि आपले नाव घेऊन जरी संकटात मरण आले तरी ते किती अमर होऊन जाईल. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी वकील गंगाधर पंतांद्वारे सिद्दीला पत्र पाठवले की शिवाजी महाराज तुम्हाला शरण येत आहेत. या विचाराने सिद्दी जौहर खुश झाला. दिवस ठरला 12 जुलै 1660, आषाढ पौर्णिमा, गुरुवारी रात्री 10 वाजता. इकडे शिवा काशीद महाराजांचा वेश करून काही सैन्यांसह सिद्दीला भेटण्यास गेला. शिवाजी महाराज आपल्याला शरण येत आहेत या विचाराने सिद्दीचे सैनिक गाफील झाले. याचा फायदा उचलून छत्रपती शिवाजी महाराज 600 पायदळांसोबत आणि बाजीप्रभू देशपांडेसोबत दुसऱ्या बाजूला गड उतरू लागले. मात्र शिवा काशीदने इकडे तहाची बोलणी करून सिद्दी जौहरला गाफील ठेवले. तेवढ्यात अफजल खानचा मुलगा फाजल खान तेथे हजर झाला. त्याने शिवाला निरखून पाहिले आणि तो म्हणाला, ये शिवाजी राजा नाही आहे. कारण अफजल खान वधाच्या वेळी झालेल्या झटापटीत शिवरायांच्या मस्तकावर तलवारीचा वार झालेला होता. ही खूण याच्या मस्तकावर कुठे आहे? तेव्हा सिद्दी जौहर संतापला आणि तो म्हणाला, मैं आखरी बार तुझे पूछता हूँ, तुम ही हो शिवाजी राजे? तेव्हा शिवा काशीदने मनातल्या मनात विचार केला की आता यात लपवण्यासारखे काही नाही, शिवाजी महाराजही आता गडापासून दूर गेले असतील. तेव्हा शिवा काशीद हसला आणि म्हणाला, अरे सिद्दी जौहर, मी जन्माने जरी शिवा काशीद असलो तरी मरताना मी छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काय माझ्यासाठी कमी आहे? असेच म्हणता शिवा काशीदवर मागून पुढून तलवारीचे सपासप वार झाले आणि तिथे आपल्या धन्यासाठी, आपल्या स्वराज्यासाठी त्याने आपले प्राण समर्पित केले. अशा या शिवा काशीद यांच्यासारख्या थोर निष्ठावान मावळ्यांना, सरदारांना आणि स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.